राज आणि अमित ठाकरे खंडणीखोर, मनसेचे महेश जाधव यांचा गंभीर आरोप. अमित ठाकरेंनी मारहाण केल्याचाही दावा, तर कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची मनसेतून हकालपट्टी. लोकशाहीची हत्या करण्यासाठी शिंदे नार्वेकरांची भेट, उद्धव ठाकरेंचा घणाघात. तर दबाव निर्माण करण्यासाठी आरोप, कायदेशीरच निर्णय देणार, नार्वेकरांचा खुलासा. भेटीविरोधात ठाकरेंचं सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र, घटना मोडीत काढण्याचा डाव असल्याचाही आरोप, तर भेटीवरून संशयाला वाव, शरद पवारांचा हल्लाबोल. बेकायदेशीर काहीच केलं नाही, निकाल आमच्याच बाजूनं लागणार, शिंदे फडणवीसांना विश्वास. तर निकाल फडणवीसांना आधीच कळला का, शरद पवारांचा सवाल. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर तातडीची बैठक सुरू, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह पोलीस महासंचालक उपस्थित. अपात्रता निकालानंतर होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेबाबत चर्चेची शक्यता. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकरांची 13 तासांनंतरही चौकशी सुरूच. जोगेश्वरीतील भूखंड घोटाळ्याप्रकरणी ईडीकडून चौकशी सुरू असल्याची माहिती. काँग्रेस नेते आणि माजी मंत्री सुनील केदार यांना हायकोर्टाचा मोठा दिलासा, 1 लाखाच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर. मविआच्या बैठकीत ठाकरे गटाकडनं जास्त जागांची मागणी, तर शरद पवार गट 14 जागांसाठी आग्रही असल्याची सूत्रांची माहिती. आणि मुंबईत जरांगे पाटलांना उपोषण करण्याची परवानगी देऊ नका, वकील गुणरत्न सदावर्तेंचं गृह विभाग आणि पोलीस महासंचालकांना पत्र.